भाजपाचे विद्यमान खासदार ए टी पाटील यांना उमेदवारी न मिळाल्याने नाराज. 26 मार्चला बोलवला समर्थकांचा मेळावा. खासदार पाटील अपक्ष लढण्याची शक्यता. जळगाव लोकसभेचे तिकीट कापल्याने नाराज असलेले विद्यमान खासदार ए टी पाटील यांनी माजी मंत्री एकनाथराव खडसे आणि पक्षातील इतर नेत्यांच्या भेटी घेत आपली नाराजी व्यक्त केली आहे. 26 मार्च रोजी त्यांनी आपल्या समर्थकांचा मेळावा आयोजित केला असून त्यात ते आपली आगामी भूमिका स्पष्ट करणार आहेत. सोशल मीडियात आक्षेपार्ह फोटो व्हायरल झाल्यानंतर पक्षाने त्यांना मीडियाशी बोलू नये असा आदेशही दिला होता. त्यांनी प्रतिक्रिया दिली नव्हती. मात्र दरम्यान काळात त्यांची उमेदवारी कापली जाण्याचे संकेत मिळत होते. मात्र ते आपल्यालाच उमेदवारी मिळेल असे समर्थकांना सांगत होते. शनिवारी स्मिता वाघ यांना तिकीट जाहीर झाल्याने पाटील आणि त्यांचे समर्थक प्रचंड नाराज झाले. आमदार स्मिता वाघ त्यांच्या भेटीस गेल्यानंतर त्यांनी वाघांना खडेबोल सुनावल्याच्या चर्चांना ऊत आला आहे. त्यामुळे ते 26 मार्च रोजी काय भूमिका घेतात, पक्षाचा आदेश मानतात की अपक्ष म्हणून लढतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
असताना त्याचप्रमाणे महाराष्ट्रातून नंबर दोनचे मताधिक्याने ते निवडून आलेले असताना त्यांच्या सगळ्या कारकिर्दीत त्यांनी कार्यकर्ते मतदारसंघातील सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला असताना देखील ज्या पद्धतीने पक्षाने त्यांची उमेदवारी कापलेली आहे ती कापलेली उमेदवारी पुन्हा त्याबाबत दखल घ्यावी या संदर्भामध्ये संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व मतदारसंघातील कार्यकर्ते 26 तारखेला आम्ही मेळावा घेऊन आमची सर्व कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती त्यात मांडणार आहेत आणि खासदार पाटलांनी त्याबाबत विचार करावा असं आम्ही त्यांना नम्रपणे विनंती करणार आहोत.
साहेबांचं काम अतिशय चांगलं होतं. मतदारसंघात त्यांचा संपर्कही चांगला होता. त्यामुळे त्यांना पुन्हा उमेदवारी मिळायला पाहिजे होती अशी कार्यकर्त्यांची अपेक्षा होती. पण एक पक्षाचा निर्णय असतो, पक्षाच्या निर्णय प्रक्रियेतून सगळ्यांना जावं लागतं. तर त्यांचं काम अतिशय चांगलं होतं.
तुम्हाला मान्य आहे जो निर्णय झाला तो?
जर पक्षाने घेतलेला निर्णय तो केंद्रीय बोर्डाने निर्णय घेतलेला आहे, त्याच्यात आपण हस्तक्षेप नाही करू शकत. पण नानांचं काम अतिशय चांगलं होतं.